हाय स्टुडंट, आज आपण संस्कृत अष्टमी कक्षा संपूर्ण संस्कृत आमोदः हे जे बुक आहे आठवी वर्गाच्या मुलांसाठी, अष्टमी कक्षासाठी, हे आपण आज सुरू करूया. तर फर्स्ट लेसन आहे याचा, एक प्रार्थना आहे. इथे अनुक्रमणिका दिलेली आहे, ही अनुक्रमणिका. आणि प्रथम प्रार्थना केवलम कंठस्थीकरणार्थम. प्रार्थना केवलम कंठस्थीकरणार्थम म्हणजे फक्त हे पाठ करायची आहे म्हणून याच्यावरती प्रश्न उत्तर दिलेले नाही आहे, तुम्हाला येणार नाही, फक्त ही पाठ करायची आहे. ही खूप सोपी आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. तर ही गणपतीची प्रार्थना आहे. वक्रतुंड, वक्र म्हणजे वाकडं, वाकड्या तोंडाचा, महाकाय महान मोठ्या शरीराचा, महा म्हणजे मोठ्या शरीराचा, काय म्हणजे शरीर, आणि सूर्य कोटी समप्रभ म्हणजे सूर्य कोटी सूर्यांच्या प्रभे म्हणजे समान त्याची जी प्रभा आहे, प्रकाश आहे, असा निर्विघ्नं कुरु मे देव, आमच्या मागील जे विघ्न आहेत ते निर्विघ्न कर म्हणजे ती नाश कर, असा तू सर्व नाश करतो आणि असं सर्व कार्येषु सर्वदा, आणि आमचे सगळे कार्य जे आहे ते चांगले पूर्ण होऊ दे. दुसरी कविता आहे नमामी शारदा प्रार्थना. आधी गणपतीची प्रार्थना, नंतर सरस्वतीची प्रार्थना आहे. नमामी शारदा देवीं वीणा पुस्तकधारिणीं विद्यारंभ करिष्यामि प्रसन्ना भव सर्वदा. आता नमामी म्हणजे मी नमन करतो, हे शारदा देवी मी नमन करतो, तू कशी आहे वीणा आणि पुस्तक धारण करणारी, वीणा आणि पुस्तक धारिणी म्हणजे वीणा आणि पुस्तक धारण करणारी, आणि विद्यारंभ मी विद्येचा आरंभ म्हणजे मी अभ्यासाला सुरुवात करतो आहे. करिष्यामी म्हणजे भविष्यकाळ चालवलेला आहे ते. करिष्यामी म्हणजे मी विद्यारंभ करेल तर माझ्यावर प्रसन्न हो, भव म्हणजे हो, सर्वदा तू नेहमी प्रसन्न राहा हो. आता इथे आहे गुरुर्ब्रह्मा गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः. गुरुर्ब्रह्मा म्हणजे गुरुच हे ब्रह्मदेवाप्रमाणे आहे, गुरु हे विष्णूप्रमाणे आहे, गुरु हे महेश्वराप्रमाणे आहे, आणि म्हणजे महान आहे गुरु, साक्षात परब्रह्म, हे साक्षात परब्रह्म आहे. अशा गुरुला माझा नमस्कार असो. आता हा पुढचा श्लोक आहे चौथा. संस्कृतं ये प्रशंसन्ति ये प्रशंसन्ति संस्कृतिं स्वदेशं ये च शंसन्ति धन्यं जीवन्ति ते नरा. आता संस्कृत जे ए म्हणजे जे संस्कृत, जे संस्कृताची प्रशंसा करतात तिथे अशा संस्कृतीमध्ये त्या व्यक्तीची प्रशंसा होते. आणि स्वदेश ये च शंसती शंसन्ति शंसन्ति स्वदेशं ये च शंसन्ति धन्य जीवंती ते नराः. म्हणजे स्वदेशा म्हणजे स्वतःच्या देशामध्ये जे लोक धान्य म्हणजे जे राहतात आणि त्यांचं जीवन हे धन्य आहे, त्या लोकांचं जीवन हे धन्य आहे म्हणजे योग्य आहे. तर अशा प्रकारे ही प्रार्थना आहे केवळ कंठस्थी करण्यासाठी. तर आपण बघू शकता की इथे हे आपलं एक पेज झालं आहे.